नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Jyoti's Lifeमध्ये. तर आज मी आले आहे माझ्या बहिणीच्या घरी. ही आहे माझी बहीण, सिस्टर स्वाती. तर आज आपण इथे आहे पूजा, त्यामुळे मी इथे आले, आम्ही इथे आलो आहोत, म्हणजे मी आले आहे हिच्या घरी. तर बघूया.
ताराया यावे धावणे, ताया ताराया यावे धावणे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणातु समर्पया. अच्युतं केशवं रामनारायण कृष्णदामोदर. महाप्रसादाचा लाभ घेतल्यानंतर आम्ही निघालो शतपावली करायला. जराशी शतपावली केली आम्ही. रात्रीचा अंधार होता आणि लाईटिंग होती, त्यामुळे जरा फोटो क्लिअर नाही आलेत, समजून घ्या जरा आम्हाला. नंतर शतपावली करून झाल्यानंतर मग आम्ही. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आज तुम्हाला तर माहितीच आहे, मी आली आहे माझ्या बहिणीच्या घरी. तर आज आम्ही स्पेशल काहीतरी बनवणार आहे. तर गणपतीचा सीझन आहे, तर म्हटलं आज मोदकच बनवावे. तर ते मोदक मी नाही बनवणार आहे, तर ते मोदक माझी बहीण बनवणार आहे. चला तर मग मंडळी, बघूया कसे बनवते माझी बहीण मोदक. खोबरं घेतलं, तूप, आधी तूप टाकलं, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. ते जरा तुपामध्ये परतलं, त्यानंतर गूळ टाकला. गूळ टाकून झाल्यानंतर चांगलं गूळ टाकून चांगलं मिक्स करायचं. खोबरं आणि गूळ मिक्स करायचं व्यवस्थित, असं मेल्ट होऊ जायचा गूळ आणि चांगलं असं परतवायचं जरा. गूळ मेल्ट होईपर्यंतच परतवायचं आहे ते सारण. मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेत आणि वेलची पावडर टाकली त्यामध्ये. वेलची पावडर आणि साखरेची पूड केलेली ती टाकली. आणि नंतर परत एकदा सारण व्यवस्थित असं हलवून घेतलं, परतून घेतलं चांगलं व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स केलं सगळं, एकजीव केलं सगळं. 2 मिनटं परतलं. सारण तयार झालं. आता एका पातेल्यामध्ये पाणी आणि दूध समप्रमाणात घेतलं आहे, त्यामध्ये तूप टाकलं आहे, एक चमचा तूप टाकलं आहे. आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता एक उकळी आली की त्याला, आता उकळी आलेली आहे पाण्याला, मस्तपैकी उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. ते व्यवस्थित हलवायचं आहे, लोखंड हे लाटण्याने व्यवस्थित हलवायचं आहे. असं एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स झालं.
असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, असं एकदम परफेक्टली. जे पिठाला परातीला लागलेलं असतं ना, ते पीठ पण काढून घ्यायचं आहे, चिकटलेलं असतं ते. असं एकदम सॉफ्ट डो सॉफ्ट असं बनवायचं आहे पीठ, जेणेकरून असे मोदक आपल्याला वळवता आले पाहिजेत प्रॉपर. मी असं दाबून बघितलं बघा. व्यवस्थित चांगलं एकजीव मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. आपलं पीठ रेडी. आता मोदक वळवायला घेऊयात. आधी मोदकाची अशी हे बनवायचं, मोदकाची अशी पाळी बनवायची, पारी बनवायची, त्यामध्ये असं सारण टाकायचं आणि नंतर त्याला अशा पाकळ्या करायच्या.
हे करणार.
व्यवस्थित अशा पाकळ्या बनवायच्यात. मला तर नाही जमत बाबा असं, मला हे जमतच नाही पाकळ्या करायला.
अजून टाक जरा. सारण टाक अजून.
बाकीचं सगळं करेल मी, पण मला मोदक जमलेच नाहीत.
ते हे होतं फाटतात ते.
किती वेळा प्रयत्न केला, मला प्रॉपरच येत नाही आहे मोदक. अशा व्यवस्थित असं हे करायचं, पाकळ्या करायच्या,
इंस्टावर शेअर करा ना मग.
हे बाई थांबा, इंस्टावर शेअर करा.
व्यवस्थित मोदक बनवायचा. नंतर तो एका पाण्यात बुडवायचा आणि साईडला ठेवायचं स्टीमरमध्ये.
इंस्टावर जरा चांगली. गाण्याचा सगळा आवाज रेकॉर्ड झाला.
हो दे, आपल्याला गाणी पण ऐकवायची आहेत सगळ्यांना.
ओ, एकीचा बरोबर, एकीचा चुकीचा आहे.
असू दे रे, मी शिकते.
मला ब्लू वालीचा चुकीचं वाटतंय.
आणि रेडवालीचा
बरोबर.
असू दे, बरोबर तर बरोबर, चुकीचं तर चुकीचं.
फक्त ब्लू वाली जरा कोशिश करते, रेड वाली तर फटाफट बनवते.
कॉमेंट्री करतोय तो, कॉमेंट्री रे. मॅच चालू असताना कशी कॉमेंट्री करतो सांग.
रेड वालीला येत नाही, ब्लू वालीला येत नाही, रेड वालीला प्रॅक्टिस आहे.
ब्लू वालीला प्रॅक्टिस करायला लागेल आजकाल वाटतं.
हो हो हो, खूप प्रॅक्टिस करायला लागेल मला, त्यामुळे ते बनत नाहीये. बघू आता कसं बनते ते. हे बघा, मोदक बनवला आहे. पहिला प्रयत्न आहे माझा मोदकाचा. मला येत नाही तरी पण मी केला आहे. कसं झालंय सांगा.
आज जरा चांगलंच वाटतंय.
चांगलाच वाटतोय ना?
Yes.
हा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके. Okay okay.
मोदक आता आपण स्टीम करायला ठेवलेले आहेत. आमच्या शेजारी ये इथे. तुझं नाव काय?
आयुष.
आयुर. पूर्ण नाव सांगायचं असतं आयुर.
आयुष सागर अवसरे.
हा, आणि मी कोण आहे तुझी?
आत्या.
आणि हा कोण? ह्याचं नाव पण. ये लवकर लवकर ये, लवकर ये.
तुझं नाव सांग.
तुझं नाव काय आहे?
माझं निशांत आहे.
पूर्ण नाव सांगायचं बाळा.
निशांत योगेश बरब.
युनशांत योगेश परब.
बरब. बरोबर.
वा वा. तू कितवीला आहे?
पहिलीला.
स्कूलचं नाव? स्कूलचं नाव काय? शाळेचं नाव काय?
शाळेचा.
शाळेचं काय नाव आहे? शाळेचा नाही नाव माहिती त्याला, नाव नाही माहिती त्याच्या स्कूलचं. तो पहिलीला असून पण. हा, तुझ्या स्कूलचं नाव काय बाळा?
NJ Belawale Public School, Asangaon.
हळू प्रेमाने. काय?
NJ Belawale Public School, Asangaon.
NGO?
NJ.
NJ Public School.
NJ Belawale Public School, Asangaon.
NJ Belawale Public School त्याचं नाव आहे, कळलं?
मी दुसरीला आहे.
आणि हा दुसरीला आहे बरं का, इंग्लिश मिडियमला आहे बरं का, आहे की नाही?
NJ Belawale Public School.
आणि तुझे दात कुठे गेले दात?
तुटले.
कोणी उंदराने खाल्ले? आई शपथच, उंदराला एवढी भूक लागलेली तुमच्या इथे घरात? अरे.
माझ्या स्कूलचं पूर्ण नाव सांगतो.
हा.
माझ्या स्कूलचं नाव आहे NJ Belawale Public School and Asan, sorry, NJ College, Asangaon.
Okay, good good good, very good. हुशार आहे बाळ माझं, आहे की नाही? आज बनवलं आहे जेवायला
पाणीपुरी.
वरण भात आणि ही आहे छोलेची भाजी,
खाली पडल्यावर
पुरी
खाली पडल्यावर.
आणि मोदक रेडी झालेत आमचे. इथे कर माझ्याकडे. चला तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आजचा मेनू? तर आता पुन्हा भेटूया जेवताना. कट कर.
छोलेची भाजी, भात, वरण, मोदक, पापड आणि पुरी. तर मंडळी, या जेवायला. कसं काय वाटलं आजचा मेनू? कशी झाली आहे भाजी?
चांगली झाले.
आवडले ना?
थांब, मी भरवते तुला एक तास.
स्वाती, ते बघ.
मोदक भरू जरा थांब.
स्वाती, ते बघ.
थांब ना. मी भरवते ना तुला. त्यांनी अवतारा नाही.
असू दे का, अवतारात पण चांगलं दिसतेस.
मोदक जरा हा.
गरम आहे स्वाती.
मोदक ते मस्त आहे.
आवडला का मोदक?
Yes.
Very good. आवडलं तुला? आवडलं म्हणजे बस सार्थक झालं बनवल्याचं बाबा. <laughs> ए थांब करा. ये
हे काय पाहिजे तर मागा.
जेवा, व्यवस्थित जेवा, मस्ती नका करू ताटावरती.
काय पाहिजे तर मागा हा का? हा.
मोदक बनवलाय, बघूया कसं लागतंय. ट्राय करते. आहा, आनंद आनंद आनंद. ओ एक नंबर, एक number. Class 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 class. मंडळी, चला तर आता मी चालली आहे माझ्या घरी. तर तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग मला सांगा. पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बसलंय का कोण? स्टेशन नाही.